नमस्कार मित्रांनो, lakshmi niwas या सिरियलमध्ये आज आपण पाहणार आहोत जयंतने जान्हवीला लॉक केलेलं असतं. ती खोलीतून आवाज देत असते, तेवढ्यात तो आवाज विश्वा ऐकतो. तो विचार करत असतो की माझं कधीतरी जानूवर प्रेम होतं, पण आता मी तिला असं एकटं सोडून पळून नाही जाऊ शकत. आता मी तिच्या पुढे गेलो तर फक्त एक कॉलेजमेट म्हणूनच जाईल. तेवढ्यात तो दरवाजा उघडतो आणि जान्हवीला विश्वा पाहून आश्चर्यच वाटतं. तेवढ्यात प्रीतम बोलतो, अरे ही तर जानू. अगं जानू, तुला काहीतरी सांगायचं आहे. तेवढ्यात विश्वा त्याचं तोंड दाबतो आणि बोलतो, काही नाही. तेवढ्यात जानू बोलते की बोलू देत ना प्रीतम, त्याला काय बोलायचं आहे ते. तेवढ्यात प्रीतम बोलणार असतो, जानू याचं ना तुझ्यावर एवढंच बोलतो आणि मग पुन्हा विश्वा त्याचं तोंड दाबतो. मग अचानक जानू बोलते जयंत आणि निघून जाते. तर इकडे आदित्य आणि सिद्धू जानूला शोधत असतात आणि त्यांचा संशय पद्मावतीवर असतो. तेवढ्यात आदित्य बोलतो, मला तर वाटतंय पद्मावतीने जानूला किडनॅप केलं असणार, तिलाच जाब विचारायला पाहिजे. तेवढ्यात सिद्धू बोलतो, अरे मग वाट कसली बघतोय, चल. आणि त्यांच्याबरोबर जयंत पण वाटतो. तर या सिरियलमध्ये तुम्हाला असं वाटत नाही का की जयंतचं कॅरेक्टर जरा सायको असल्यासारखं वाटतंय? म्हणजे कधीतरी त्याचं जानूवर अपार प्रेम दाखवलं आहे आणि कधीतरी एकदम विचित्रच वागत असतो. आपल्याला तर बऱ्याच लोकांना प्रश्न पडला असेल, याचं नेमकं कॅरेक्टर तरी कुठलं दाखवलं आहे. सो तुम्हाला पण असंच वाटत असेल तर कॉमेंट बॉक्समध्ये नक्की तुमची मतं द्या आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.